ओ तेरी बहन की लग गई ओए।
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज आहे गटारी. तर गटारीला कुठं बाहेर जाणार नाही, मी दरवर्षी बाहेर करतो, पण आता जिममुळे सगळं बंद करून टाकले, तर घरीच बनवायचे गटारी. तर आता चिकन बनवायला घेतले आणि आता मी चाललो आहे मटण आणायला. तर जातो पहिले मटण घेऊन येतो आणि मग नंतर मग जिमला जातो मी. तर चला पहिले मटण घेऊन येऊ. तर गाईज आता घरामध्ये घेतले कलर मारायला गणपतीवाल्या म्हणून, पूर्ण व्हाईट कलर मारले घराला. तर इथं बाकी आहे थोडंसा, चमकतोय आपला घर आता. मला दिसली खिडकीतून तू, आण लवकर.
काय रे, लगेच लाईट लावली.
खिडकीतून दिस खिडकीतून दिसली तुम्हाला आई. गटारीला एकाच काकडी आणली.
जादू पाहिजे अशी सरळ.
हा
अरे बघ, हे जादू झाली.
आणि जादू
एक तुकडा दोन
गाई चला मस्त चिकन चपाती भात आणले एकदानी.
मटण येतो.
कधी गेले ते गटारी आज?
मग गटारीला मटणच खायचं, दुसरं काय काहीतरी खातो.
हा तर काहीतरी मच्छी आणायची, कोलंबी आणायची, चिंबोऱ्या आणायच्या. तर गरीबा गरीबासारखा दोनशे रुपयाचा मटण आणायला घेतले ना गटारी करायला घेतली.
अरे त्या रोज खातो आपण. अरे आठशे रुपयाचा मटण बाबा येणार आहे पाठवून.
हो आठशे रुपये. तर गाई चला आता मस्त आहे की आपली गटारी चालू झालेली आहे सकाळपासून.
तुला काय श्रावण आहे, तू रोज खातो.
आपली काय रोजची गटारी असते.
आमचा श्रावण आहे आईचा आणि माझा, आमचा ठीक आहे. तुम्ही कसे खातो?
कधीपासून श्रावण आहे?
परवा आता कसं उद्या अमावस्या आहे, उद्या गुरुवारी काही खात नाही ना, म्हणून मग आजच गटारी.
पंचवीस तारीख. किती वाजता मटण बनणार आहे आपला?
चारला येईल, सहाला पन्नास, आठला खाऊ, परत अकरा वाजता खाऊ.
गाई चला मग जेवून घेऊ, जेवून घेऊ ना जिमवरून आल्यावरती मग मटण खाऊ. तर चला खाना खाते. गाईज आता जिम मधून आलेलो आहे मी, मस्त जिम वगैरे केली ना. इथं गटारीची सुरुवात झालेली आहे.
बाबा
इथं मटण आणलेलं आहे.
जल्लोष.
इथं इथं गीता बी लागली आहे, कांदा बिंदा कापाला. इथं आई बी लागले वाटण, नाही तर मिरच्या टाकून ठेवला ते. आई गटारी जोरात का? मग गटारी करायला बाहेर जाऊ का घरात करू?
हे बाहेर जायचं नसतंय.
गटारी लोलून यायचा
कला आई मस्त. आई बाहेर जातो, दारू बिरू पिऊन येऊ का?
नाही नाही, घरात चांगला
कला का घरात चांगला का?
घरात नाही घेणार आम्ही,
खराब असते चिकन
कला मस्त.
बाहेर खाणार.
मटन खराब.
गीते जाऊ गटारी बनवायला बाहेर.
मग तू बाहेर गेला, आम्ही तुला घरात नाही घेणार.
अच्छा गावात बंद का?
दरवाजा बंद, डायरेक्ट बंद, डायरेक्ट बाजूच्या गटारात फेकून देऊ.
डायरेक्ट बंद का? तर चला काही आजची गटारी आपण घरीच बनवू. तो बाहेर गेलो तर जाऊ कुठेतरी, नंतर वापस येऊ रिटर्न.
आई लक्ष ठेवा बघ जेवण.
घरात घरात भेटत केली काय याला.
अरे केली नाही रे.
तर चला काही आता आई स्पेशल असं मटन.
हे बघ पाट्यावर गावठी, अगे गावठी पद्धतीने बघ ना.
आई हे काय याच्यात काय हे
लसूण, वेलची.
गावठी पद्धत का एकदम.
हा
मग घरामध्ये चूल बांधायची का एक? घरी चूल बांधले भारी ना उलट.
भारी चुलीवर भाकरी करायच्या.
तर चला गाईज, आता मी पण मस्त फ्रेश होतो. जिम मधून आता आलोय, मस्त तोंड बिंड धुतो, कपडे वगैरे चेंज करतो, मग तुम्हाला भेटतो. तर चला. बोलते दाखव नीट दाखव ना.
मांडी जा ना.
म्हणजे तुम्ही चांगलं मटण आणलंय आणि आम्ही
तू काय चरबी घेऊन येतो?
चरबी घेऊन येतो. चला गाईज, अंडी घेऊन आलेलो आहे. अशा प्रकारे तीन अंडी आपला,
तू अंडीच आण, आम्ही मटण आणतो, तू अंडीच आण.
तीन अंडी उकडत टाकावे जरा मला, एवढे कष्ट घ्यावे.
स्वस्तात मस्त.
काय टाकला?
आज खोबरे हे कराय अग्या तुझ्या मुलं पार्टी द्यायला पाहिजे आम्हाला.
हा. अरे माझ्याकडून पार्टी तुम्हाला रक्षाबंधनला.
ट्रॅक्टर जातो पोराचे पार्ट्या करायला.
<laughs>
आम्हाला मटण आज आज तुझ्याकडून पार्टी पाहिजे होती.
ओके गीता. तर चला काही
ओके विके नाही तू बिया कर बोलते.
<laughs>
आज आता किती दूध येतं, दुधात टाकशील.
आई मटण टाक, मटण टाकलं दुधात.
पातेला साईडला कर, पातेला साईडला कर त्या दुधाचा. मी चहा नाही घेणार.
<laughs> तर चला काही आता मस्त आहे की अंडी आणलं ते नंतर मग अंडी खाऊन घेतो.
कोराचा ठेवला इकडं. आता अंडी का मटणात टाकू गोविंदिया.
चला काही एडी एडी चला. आई आईने घेतले कांदा टाकला, आता कांदा गेला आहे,
कोणता मसाला आणले आईने?
कांदा,
आता याच्यात जाईल हे काय लसूण.
लसूण, कांदा,
कोल्हापुरी मटन रसा मसाला.
थांब आई टिप देते.
मिरची, अद्रक, अख्खा मसाला.
क्या बात आहे आई, या आईला डेंजर आई.
डेंजर ना हसते ती.
हसू बघला का आज गट्टर तर लय तोंडा हसू ये.
नाही ते बाबा वांगा बटाटा म्हणा हसते.
हा
आमच्या तोंडाचा रोजच आहे तरी आम्हाला खाऊ पण नाही.
का लागा आई?
आपला कसा रोजच असतं दिसतंय हॉटेलला सगळा
हा ना त्या पण मटण असतो का
खावत पण हो
कोल्हापुरी मटन मसाला आई कुठून आणले मसाला? सवाई परंपरा सत्तर वर्षाची बघ ना, सत्तर वर्षापासून हाच मसाला खातो वाटतं आपण.
मग चला घ्या घे मटण टाकायला आई,
ऐका आज नको ना रे, टाकू दे नको
हा लगेच
टाईम आहे का?
वाटण.
चला काहीच
शिजाची काय
तुला पण लय घाई आहे.
मग मटण टाकताना भेटतो मला डायरेक्ट.
ए, नको थांब, वाटण त्या टाकू ना.
का अरे वाटण काय दाखवायचे?
अरे मला चिंबुरे खायचे आई.
दाखवायचे आई?
गपन आईला होते ना फेमस. असं काय करतो हसते.
ठीक आहे. आई पहिलेच फेमस आहे का आई?
आपण पहिले ते आपल्या हाताला टेस्टच आहे, कसं पण टाका,
बाबा घाबरली.
<laughs> आई पाऊस आला बाहेर.
कसा पण टाका तरी टेस्टच ते टेस्ट ते टेस्ट.
चला काही वाटण टाकताना भेटतोय.
इथून बाहेर बघ, बाहेर बघ.
चला काही मटण टाकून घेतलेलं आहे आता. जर लाल भडक मसाला बिसाला टाकले आता.
दोन किलो मटण आहे या द्या मला.
हे बघा, काय काय टाकलं बघा याच्यात. चला वाटण टाकायचं बाकी आहे अजून. गाई चला मस्त आहे की आता अंडी खाऊन घेऊ.
चांगला तर नीट टाके बघ.
एवढी झोप आली तरी मला.
अगं मिकी माऊसचा तू छोट्या आहे तुला मिकी माऊसचा घातले.
चला तीन अंडी आलेली आहे, अंडी खाऊन घेऊया पटापट ना. बॉडी बनवून झाली का?
तुझीच मजा रे, तुझीच मजा.
शेट आहे ना आपण.
आम्ही आहेत भांडीत होतो अजून.
<laughs>
मला कोण असे आयती अंडी देईल रे?
चला काहीच खाऊ.
आता हा भाऊजीने के एफ सी आणलेली आहे गटारी आहे म्हणून गीतासाठी स्पेशल.
बस बस करा.
घरामध्ये मटन चिकन सगळं आहे, तरी पण हिची इच्छा होती की श्रावण चालू झाला म्हणून के एफ सी खायची.
सकाळपासून खातोच.
सकाळपासून तोंड चालूच आहे, पण यांची काय बघा इच्छा होती तर दादाही पूर्ण केली आता के एफ सीची.
एक इच्छा झाली चिंबोऱ्या खायची, दीड महिना बाद काढायची.
ओ ती आता भेटी जायचा पकडायला कुठं.
जाऊ कुठं तरी
<laughs>
श्रावण चालू आहे तोपर्यंत.
मलंगगडला, मलंगगडला जाऊ.
मग बरोबर आहे. गाई बघा मस्त के एफ सी आणलेला आहे आणि फ्राईस आहेत. तर दणका घेऊ जरा आपण. काय बोलते गीता अजून
आता दीड महिना बाद नाही आम्ही.
कधी लागाय श्रावण नक्की मला माहित.
परवापासून उद्या गुरुवार ना.
परवापासून
उद्या गुरुवार, मग उद्या नाही खाणार कोणी. परवापासून फिक्स, म्हणजे आज गटारी फेशियल एकदम.
हम्म
मग आज ताव मारून घे.
मटण मग खायचे अजून दोन तासात.
रूम रूम घेतला तेव्हा दीड एक महिना काही खाल्ला नाही, आता श्रावण लागले लगेच,
तेव्हा चाळीस दिवस
चाली तो दिवस आता सातच दिवस झाला आपण सुरुवात केली.
तेव्हा चालली दिवस ते तुमच्या मागा मला तर वाटते पनुतीचे वाटते, म्हणजे मटणा
माझ्या ना माझा माझा श्रावण नसतो.
आता यांना श्रावण नाही.
दादा नाही ना मामा बनवून द्या, माझा पण नाही किती का.
अरे असा होय.
तर चला काय आता खाऊन अजून जेवाचे मटण मधले मस्त कडक मध्ये काय घेतो आम्ही वाट.
आहे मटण वाट्या प्यायला.
हा, काय काय बोलतोय दादा दे ना, दादा खिलव ना, घे पकड घे दादा घे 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 दादा सार.
नको मला, सांग.
आ आ ले गट
तू पण घे, तू
माझी माझी पोरी आणला,
गटारी नाही नाही काय माझ्या हातात आहे किती का
पण घे. ऐक ना,
माझी पोरी आणला मला.
परी पण बघ, परी पण द्यायला लागली लगेच.
काय ते बोलायचे.
बोल ना बोल ना, खायले खाऊन घे.
दीड महिना आता नॉनव्हेजची आठवण नाही येणार, एवढा खाल्ले आज.
हम्म नाही आपण आता श्रावण लागलो ना खात कोण
आता उद्यापासून कोबी, फ्लावर, मेथी, मूग,
सगळ्या भाज्या
त्याला मोहल्ला न्यायचा होता ना, मोहल्ला राहून गेलेला, मग मला केएफसी ऑर्डर
मटकी कडधान्य
नाही मॉलला मजा नाही आता श्रा
झालो.
केएफसी घालायला आला तो
गटारीला काय म्हणजे. तर चला मित्रांनो खाऊन घेऊ.
गटार येईल नाही काही.
रविवारी.
हा संडे आहे ना, महिला व्हेज देऊ ना काहीतरी मॉल मधलं काहीतरी.
संडेला जायचा होता, तिला केएफसी घालण्याची होती.
गीतीने तर नुसती धुमशी घेतल्या किती काय आईला मटण बाकी अजून जर राहू दे काहीतरी.
अरे किती सकाळ सकाळपासून आपण खातो ना.
गाई सकाळपासून तुम्ही बघता मटन चिकन अंडी नुसती पाच सहा अंडी आठ अंडी खाल्ला तुम्ही सकाळपासून.
आमलेट ब्रेडचं सँडविच बिंडविच बनवून खाल्लं.
तुला काय खाऊ ना मग खाऊ.
हे बघ काय बोला आक्या आक्या. आज पहिल्यांदा एवढी जोरात आपली गटर झाली. सकाळपासून खातो खातो, एक एक तास ब्रेक आहे.
<laughs>
आता एक दो किती दहा अकरा वाजता जेवायला घेऊ, म्हणजे बाराला गुरुवार निघणार ना.
हा थांबा नाही बोलतोय.
एक तास मटण खात बसून, दोन किलो मटण आहे.
ओके गीता. <laughs> चला गाई आज का सकाळी मग काय आहेत लाईन लावायची डायरेक्ट <laughs> इथं मंदिरात जायला तिकडे. चला गाई जेव. तर चला गाई आता रात्रीचे साडे अकरा वाजला, ते परत ताव घेतलेला आहे, तांबाची वाचत नाही वाटते आज.
काय
तर गाई बघा मस्त मटन चिकन इथं चपाती काकड्या बिकड्या घेतल्या आता.
गटारी जोरात भाकर घे ना.
नको भाकर नको, चपाती खायची आपली. तर चला गाई मस्त आता जास्त काय दाखवणार नाही.
तोपर्यंत बारा वाजता मग खातच कारण बरोबर चालली
<laughs> आणि आता जेवतो ना, मला जायचे भिवंडीला. आता आम्ही चाललो एका जागेवर, तुम्हाला दाखवतो कुठं जाणार आहे मी ते. तर पहिले जेवू ना, मग तुम्हाला भेटू.
गटारीला.
चला चला मित्रांनो, मस्त घरी गटारी झालेली आहे. आता आपली बाहेरची गटारी चालू. आता आता रात्रीचे वाजला ते साडे अकरा. तर आता मी बाहेर चाललोय मस्त भिवंडीला, आय डीला चाललोय आता. मजा आहे बघा.
गाडी उलून घेऊ ना.
तर चला काही जाऊ ना बाहेर गटारी म्हणू आता. बाय बाय, भेटू उद्या.
हो सांग ना रे, सांग ना कुठं चालले.
काय मी चाललो मुंबईला.
मी येऊ का? बोल ना.
<laughs> नको येऊ काय, चला बाय बाय.
हे पकड ना पायाला.